सावरगाव धालेवाडी जिल्हा परिषद गटातील सचिन हडवळे मित्रमंडळाच्या वतीने सावरगाव येथे नुकताच महिलांसाठी हळदी कुंकू आणि तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सचिन हडवळे, अभिजित शेरकर, विघ्नहर साखर कारखान्याच्या संचालिका सारिका कोरडे, वैभव कोरडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण होते ते म्हणजे खेळ रंगला पैठणीचा. यावेळी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. पाहुयात या कार्यक्रमातील काही निवडक क्षण आणि विघ्नहर साखर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर यांच्याप्रती उपस्थितांच्या भावना. यावेळी आपला आवाजचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी सर यांनी घेतलेला आढावा पाहुयात सविस्तर.
आजचा जो हा तुमच्यासाठी होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे तो तुम्हाला कसा वाटला आणि बाकीच्यांना तुम्ही काय सांगशाल?
खूप खूप सुंदर वाटला. मी रोज होम मिनिस्टर याच्यावरती TV मध्ये बघते, तेव्हा मला पण खूप आनंद होतो. असाच कार्यक्रम यापुढे पण तुम्हाला असेच यशस्वी व्हावं आणि असेच कार्यक्रम तुमचे चालू राहत.
वहिनींनी नाव घेतलं पण कपाळावरती थोडंही हळदी कुंकू दिसत नाहीये, त्याची मला खूप चिंता वाटते. सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही देवपूजा करताना थोडं का होईना हळदी कुंकू हे आपल्या कपाळाला लावा अशी आशा व्यक्त करतो. आता वळत आहे आपल्या या पुढच्या राऊंडकडे. पटापट पटापट जोरदार टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्यायचे सगळ्यांना.
तर आपल्या परिसरामध्ये हा कारखाना आहे म्हणून आम्ही सर्व शेतकरी सुखी आहोत. आज शेरकर कुटुंबाने, सत्यशील दादांनी, त्यांच्या कुटुंबाने जे हे नेतृत्व, त्यांच्या नेतृत्वातून जो हा कारखाना उभा राहिलाय त्याच्यामुळे आम्ही खूप शेतकरी सुखी आहोत. तर त्यांनी जो उमेदवार देतील तो भले दगड असो, तर त्यांना आम्ही बहुमताने विजय करू.
सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली सचिन भाऊ हाडवळे यांना जिल्हा परिषदासाठी उभे केले आहे. त्यांना आम्ही सर्व महिला प्रचंड बहुमताने विजय करू.
सर्व मतदार भगिनींनो, माझ्याकडून नमस्कार. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना आणि सत्यशील दादा शेरकर विघ्नहर परिवारातर्फे मी या हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला आज उपस्थित राहिलेले आहे आणि काँग्रेस पुरस्कृत उमेदवार सचिन भाऊ हडवळे यांनाच प्रचंड बहुमतांनी तुम्ही विजयी करून द्यायचंय. कुठलीही तुमची कामं असतील, विकास कामे असतील, काही प्रश्न असतील ते निश्चितच सोडवण्याचं हे सोडवतील अशी मी तुम्हाला ग्वाही देते. आणि अगदीच जर एखादं काम त्यांच्याकडून राहिलंच तर सत्यशील दादा आणि विघ्नहर परिवार आणि आमचं शेरकर कुटुंबीय या विकास कामांच्या ह्याच्यात तुम्हाला नक्कीच मदत राहील, यात काही शंका नाही.
माझे पती श्री सचिन गजानन शेठ हाडवळे हे काँग्रेस पक्षाकडून जिल्हा परिषदेसाठी उभे आहेत. त्यांना तुम्ही प्रचंड बहुमताने विजयी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार भगिनींनो, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली आमच्या भगिनी सारिकाताई कोरडे यांना संचालकपद मिळालेले असून दादांनी उभे केलेले उमेदवार सचिन दादा हाडवळे यांना आम्ही प्रचंड बहुमताने विजयी करणारच. सत्यशील दादा शेरकर जिंदाबाद जिंदाबाद, काँग्रेस पक्ष जिंदाबाद जिंदाबाद.
आपल्या साखर कारखान्याचे चेअरमन श्री सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली सचिन हाडवळे हे उभे आहेत. त्यांच्यासाठी आपण सर्वांनी हातभार लावायचा आहे. आपला साखर कारखाना हा पहिल्यांदा निवृत्ती शेठ शेरकर यांनी हा कारखाना उभा करण्यासाठी भरपूर कष्ट घेतले. शेरकर बाबांच्या आशीर्वादाने हा साखर कारखाना उभा राहिला.
नमस्कार भगिनींनो, मी सोनाली, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशीलदादा शेरकर यांनी उभे केलेले उमेदवार सचिनदादा हाडवळे यांच्या पाठीशी आम्ही सर्व भगिनी ठामपणे उभे आहोत. आम्ही त्यांना प्रचंड बहुमताने विजयीच करणार.
नमस्कार भगिनींनो, मी आशा. विघ्नहर सहकारी कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील दादा शेरकर यांनी जे उमेदवार उभे केलेले आहेत त्यांच्या पाठीशी आम्ही उभे राहणारच आणि राहू, आणि तुम्हीही त्यांच्या पाठीशी उभे राहाल अशी मला आशा आहे. सत्यशील दादा शेरकर जिंदाबाद, काँग्रेस जिंदाबाद, काँग्रेस जिंदाबाद.
योगेश पाटील थोरवे यांचा सन्मान योगेशजी खिलारी करतील, दशरथ पाटील खिलारी करतील. माफिया बाबाजी पारवे उपसरपंच.
प्रथमतः मी ह्या महिलांचा, इथे माता भगिनींचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्या एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिल्यात, एवढ्या थंडीतही त्या ह्या ठिकाणी आले, त्याबद्दल त्यांचं पहिल्यांदा धन्यवाद. स्वर्गीय खासदार निवृत्ती शेठ शेरकर, संस्थापक चेअरमन विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांच्या विचारांचा आणि आशीर्वादांचा वारसा घेऊन विघ्नहर परिवारातील आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे आणि आमचे सहकारी सचिन गजानन हाडवळे या ठिकाणी काँग्रेस पक्षातून आपल्या जिल्हा परिषदेसाठी धालेवाडीतर्फे हवेली आणि सावरगाव या गटातून उभे आहेत. त्यांना आपण भरघोस मताने या ठिकाणी विजयी करायचं आहे, त्याचं आम्ही आवाहन करतो तुम्हाला सर्वांना. त्याचप्रमाणे ह्या गटाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि ह्या विकसित विभागाचं नेतृत्व करण्यासाठी सचिन हाडवळे हे सक्षम उमेदवार आहेत, हे या ठिकाणी मी तुम्हाला ठासून सांगतो, कारण त्यांच्या मागे सत्यशील दादा शेरकर यासारखं सक्षम नेतृत्व आहे, त्यामुळेच ते या ठिकाणी चांगलं काम करू शकतात. त्याचबरोबर या ठिकाणी जेवढा महिला वर्ग उपस्थित राहिले आहेत यामध्ये कोणत्याही पद्धतीचं प्रलोभन नाही आहे. ही फक्त एक गेट टुगेदर आहे असं तुम्ही समजा आणि उमेदवाराचा परिचय आणि त्या उमेदवार सक्षम आहे की नाही याच्याबद्दल तुम्ही या ठिकाणी निर्णय घेऊ शकता. त्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी जास्त काही न बोलता, कारण उत्सुकता ही फक्त होम मिनिस्टर कार्यक्रमाची आहे, या ठिकाणी तो व्यत्यय आणणार नाही या कार्यक्रमामध्ये जास्त. आणि पुन्हा एकदा सचिन भाऊ हाडवळे यांना प्रचंड बहुमताने या ठिकाणी विजयी करायचं असं या ठिकाणी सर्वांना सांगतो, थांबतो. धन्यवाद.
प्रथमतः मी सर्वांचे स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो की आपण एवढ्या संख्येने इथे उपस्थित राहिल्या त्याबद्दल धन्यवाद देतो. आमचे मार्गदर्शक माननीय सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस आय पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून काँग्रेसमधून पंजाच्या चिन्हावर मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवत आहे. सत्यशील दादा यांचं मार्गदर्शन तर कायमस्वरूपी आम्हाला आहेच. त्यांचे हात बळकट करण्यासाठी, आपल्या परिसराचा व आपल्या गावचा विकास करण्यासाठी आपण सर्वांनी मतांच्या रूपाने मला आशीर्वाद द्यावा एवढी सर्व महिलांना व ग्रामस्थांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पूर्ण सावरगाव परिसरातल्या महिला आलेल्या आहेत, त्याबद्दल सर्वांचं पहिलं अभिनंदन करतो. आताच अभिजित शेठने जे सांगितलं का ह्या गावाला जर कुठली अडचण आली तर ते आम्ही आमचे चेअरमन सत्यशील दादा यांच्यातर्फे तर करूच. आणि ह्या दोन उमेदवार जे आपल्या गावाला दिलेत, एक सचिन साहेब आणि एक भुजबळताई, तरी मी यांना अशी या कार्यक्रमाच्या ठिकाणी ग्वाही देतो का आमचं संपूर्ण गाव आणि वाड्या यांच्यामधून संपूर्ण ह्या दोन उमेदवारांना पाठिंबा राहील अशी मी आज त्यांना ह्या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद, धन्यवाद.
परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून आज आपल्याकडे धालेवाडीतर्फे हवेली सावरगाव गटाचे उमेदवार सचिन हाडवळे यांच्या माध्यमातून हळदी कुंकवाचा कार्यक्रम तसेच होम मिनिस्टरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. मी माझ्या माता भगिनींना आपण बहुसंख्य इथे उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे हार्दिक स्वागत करते. हा कार्यक्रम दुसऱ्यांदा आपल्याकडे घेत आहे. मी पहिल्यांदाही आपल्याकडे कार्यक्रम घेतला होता, त्यावेळेला तुम्ही सर्वांनी मला अशीच साथ दिली होती आणि आता ह्याही वेळेला तुम्ही सर्व महिला भगिनी इथे उपस्थित झालात आणि अशीच साथ तुमची आम्हाला असू द्यात. तुम्ही सर्वांनी आमच्या पाठीमागे राहा आणि आमचे उमेदवार सचिन भाऊ हाडवळे हे काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आहेत, म्हणून तुम्ही सर्व महिला भगिनींनी पंजाचे बटन दाबून त्यांना बहुसंख्य मताने विजयी करा असं मी आपणा सर्वांना विनंती करते व थांबते. धन्यवाद.
मागे सरका, सरका मागे, सरका मागे. 10 वेळा सांगून झाले, मागे सरका, मागे सरका, उठा मागे. हा इकडे घ्या एक डब्बा. हा चला, थोडं थोडं मागे सरकून घ्या. लहान मुलांना विनंती, मागे सरका, सरका मागे. ते सावकाश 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 बसा इकडे खाली. वारे गोनपाट, थांबा तिथे थांबा, लगेच वाटू नका, लगेच वाटू नका, थांबा. पटापट शेवटचे राहिलेले आहेत ते तुमच्यासाठी 20 सेकंड. शेवटचे राहिलेले आहेत ते, एक वेळ संपली. 9 ज्या वहिनींनी आणल्या, 14 वहिनी ढमढेरे वहिनींचं नाव लिहून घ्यायचं आहे. चला ढमढेरे वहिनी. दिवसापासून आपण सत्यशील दादांना ओळखत असाल. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून सत्यशील दादांचं नेतृत्व आपण पाहिलेलं असेल. नुसताच विघ्नहर सहकारी कारखान्याच्या बाबतीत न राहता सामाजिक कार्यामध्ये त्यांच्या घराचा वारसा जपणारे हे आपल्या जुन्नर तालुक्याचे हर हुन्नरी असे युवा नेतृत्व म्हणजेच सत्यशील दादा शेरकर. त्यांच्यावरती मला एक चारोळी आठवती, चारोळी अशा प्रकारे असेल. अंधाराला घाबरत नाही आभाळाची साथ आहे, अंधाराला घाबरत नाही आभाळाची साथ आहे, अरे मॉडेल पण वाकणार नाही. ही सत्यशील दादा शेरकरांच्या सच्च्या कार्यकर्त्यांची जात आहे, सत्या कार्यकर्त्यांची जात आहे. त्याच्यामुळे मंडळी तुम्हाला बाकी काही सांगायची गरज नाहीये. तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे की आपल्याला कशा प्रकारे काम करणारा उमेदवार पाहिजे आहे, कसं काम आपल्या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्या परिसराचं झालं पाहिजे. त्यामुळे तुम्ही विचार करणारे आहात, त्याच्यामुळे तुम्ही बरोबर ह्यावेळेस जो विचार करणार आहे तो एक प्रकारे चांगल्या प्रकारे करणार आहे. आणि ह्या वेळेस सगळ्यांना लक्षात आहे, सगळ्यांच्या रोज ध्यानात असलेला म्हणजे जेवताना आपल्याला काय लागतं, काही काम करताना आपल्याला काय लागतं, काय लागतं तर ते सगळ्यांना माहिती आहे, तो म्हणजे हाताचा पंजा. अशा प्रकारे ही निशाणी असणारे आमच्या सचिन भाऊ हडवळे यांना या ठिकाणी विनंती करतो, आपण जे आतापर्यंत प्रेम दिलं असंच प्रेम, असाच आशीर्वाद त्यांच्यावरती दाखवा, ही आपणा सर्वांना विनंती करतो. 1 2 साडेमाडे 3, जोरदार टाळ्या. हालत झाली जाम, करतोय जोंबा मी, मारतोय बोंबा मी, हालत झाली जाम. बेबी ब्रिंग it on, आलिंगनाला bring it on, आलिंगनाला. रांगोळी आणू नका, रांगोळी आणू नका, नाहीतर बाद. ज्या रांगोळी आणतील त्या बाद. जोरदार टाळ्या. 8 7 5 4 3, 2, 1, वेळ संपली. फायनल राऊंडला आपण सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर आमचे मित्र सन्माननीय विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सत्यशील दादा शेरकर यांच्यावरती अजून एक मला चारुळे आठवते. ती चारुळे अशा प्रकारे आहे. अंधाऱ्या रात्री सगळीकडेच असतो काळोख, अंधाऱ्या रात्री सगळीकडेच असतो काळोख, आणि सत्यशील दादांमुळे खरी झालेली आहे ती आपल्या जुन्नर तालुक्याची ओळख, खरी झाली आहे आपल्या जुन्नर तालुक्याची ओळख. असे युवा नेतृत्व, सर्वांच्या हाकेला धावून जाणारे, सर्वांसाठी झगडणारे असे एक युवा शक्ती म्हटलं तरी काय वावगं ठरणार नाही, असे आहेत ते आपले सत्यशील दादा शेरकर. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आता आपण वळत आहोत आपल्या राऊंडकडे. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. अरे मनात माझ्या आलं साधी नितळ भावना, किती अलग राहू आता चल कपल होऊ ना. आलिंगनाला शेवटचे 5 सेकंड, 4, 3, 2, 1, वेळ संपली.
जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये आम्ही सत्यशील दादाच्या पाठीमागच उभे राहणार आहे. हेच पोरगं काहीतरी करू शकतं.
तालुक्याचे एक उभरतं नेतृत्व म्हणून सत्यशील दादा शेरकर यांच्याकडे आज खूप आशेने पाहत आहेत. युवा वर्ग तर त्यांच्याकडे अगदी म्हणजे दादा ह्या तालुक्यामध्ये आत्ताच आमदार झाल्यासारखे आहेत. दादा कमी वयामध्ये जर ह्या तालुक्यामधला सगळ्यात मोठा कारखाना म्हणून विघ्नहर सहकारी कारखाना जो ओळखला जातो तो जर सक्षमपणे चालवू शकतात तर ते हा तालुका नक्कीच चालवू शकेल. म्हणून तालुक्याला एक जे चांगलं युवा नेतृत्व मिळालेलं आहे, काँग्रेस पक्षालाही एक चांगला नेता मिळालेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या माध्यमातून नक्कीच या तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष हा मोठा झाल्याशिवाय राहणार नाही आणि सगळे उमेदवार निवडून दादांच्या नेतृत्वाखाली नक्कीच येतील अशी मला आशा आहे. जुन्नर तालुक्यामध्ये लोकांचा आता इतर राजकीय पक्षांवरती बिलकुलही भरोसा राहिलेला नाही. जो निवडून देतील, लोक आशेने निवडून देतात ते व्यक्ती लोकांची निराशाच करतात. म्हणून सत्यशील दादा शेरकर यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच या तालुक्यामध्ये काँग्रेसला यश मिळेल आणि सगळ्या पदांवरती जे उमेदवार उभे राहिलेले आहेत हे सत्यशील दादा यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच निवडून येतील अशी माझी आशा आहे.
3 चेंडू, 4 चेंडू गेलेला आहे, दुसराही चेंडू गेलाय. पाहूयात वहिनी 3 चेंडू टाकतायत की काय, आणि 2 चेंडू. पाहूयात आता किती चेंडू या ठिकाणी बकेटमध्ये जात आहेत.
एक जोरदार टाळ्या. एक चेंडू वहिनींचा गेलेला आहे. दोन चेंडू जोरदार टाळ्या. शेवटचे राहिलेले आहेत ते एक चेंडू आणि तीन चेंडू गेलेले आहेत. जास्त चेंडू जातील. चला आता वहिनी जास्तीत जास्त चेंडू गेले पाहिजेत. वा वा, एक चेंडू जोरदार टाळ्या. पाहूयात आता किती चेंडू जातात. एवढं पुढे नाही, थोडस मागे या. हा चला, 1 2 3.5. वा वा, जोरदार टाळ्या. पाहूयात आता टाय टाय फिश. पहिल्या चेंडूनी खातं खोललेलं आहे. पाहूयात किती चेंडू आता या ठिकाणी. दोन चेंडू जोरदार टाळ्या. तीन चेंडू जोरदार टाळ्या. चार चेंडू जोरदार टाळ्या. जे आपल्या गावच्या प्रथम नागरिक आहेत कुऱ्हेताईंनी जर 5 चेंडू या ठिकाणी बकेटमध्ये टाकले तर त्यांना मिळणार आहे आकर्षक भेटवस्तू. दोन चेंडू, तिसराही चेंडू जोरदार टाळ्या. पण बरोबर टाकतात. शेवटचे वहिनी 4 चेंडू आहेत अजून, टेन्शन घेऊ नका. तुमचे 2 चेंडू गेलेत, अजून 3 चेंडू आहेत. बघा अजूनही संधी आहे तुमच्याकडे पैठणी जिंकायची. आता संधी पाहूयात कशा प्रकारे. 3 चेंडू जोरदार टाळ्या. ये लगा षटकार. हा जात आहे चौकारच्या. एक चेंडू गेलेला आहे. पाहूयात कसे झोकांडा घेऊन टाकतात. पाहिलं का? चला पटापट पटापट. 2 चेंडू गेलेला आहे, जोरदार टाळ्या. तिसराही चेंडू गेलाय, जोरदार टाळ्या. हा चौथा चेंडू जाता जाता राहिलाय वहिनींचा. आणि हा हवेली सावरगाव जिल्हा परिषद गट आयोजित करत आहे. सावरगाव मध्ये रंगलेला हा कार्यक्रम चला खेळ खेळूया पैठणीचा, अर्थात होम मिनिस्टर आपल्या दारी. आता पाहूयात ह्या 3 वहिनींपैकी कुठल्या वहिनी ठरणार आहेत आजच्या कार्यक्रमाच्या. वहिनी होम मिनिस्टर लय भारी, वहिनी होम मिनिस्टर लय भारी. जोरदार टाळ्या. वा वा वा, जोरदार टाळ्या. दुसऱ्या क्रमांकाची मानाची पैठणी मिळवली. बाकीच्या वहिनींना काय सांगशाल? सत्यशील दादा शेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन भाऊ हडवळे मित्रपरिवार धालेवाडी तर्फे हवेली जिल्हा परिषद गट आयोजित महिलांसाठी हा कार्यक्रम झाला आणि त्याच्यामध्ये दुसऱ्या क्रमांकाची मानाची पैठणी तुम्हाला मिळते. तुमचा आनंद काय व्यक्त करशाल आणि बाकीच्या महिला माता भगिनींना काय सांगशाल?
आज आपण सत्यशील दादा शेरकर यांनी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या निमित्ताने येथे जमलेला आहोत. परंतु महिला भगिनी ह्या घरामध्ये असतात, त्यांना वेळ नसतो. 7:30चा टायमिंग दिला, लवकर आवरून सगळ्या महिला भगिनी या ठिकाणी आल्या. सत्यशील दादा शेरकर यांनी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे हा खूपच म्हणजे महिलांसाठी छानच प्रोग्राम आहे. असाच पुढे चालत राहावं असं मला वाटतं. या मतदारसंघामध्ये ते विजयी होतील.
मी खेळण्याचा प्रयत्न केला फक्त, तर मी जिंकले. असं तुम्हीही प्रयत्न करावा खेळण्यासाठी. आमच्यासाठी हा कार्यक्रम यांनी ठेवला त्याबद्दल धन्यवाद. असेच कार्यक्रम यापुढेही यांनी ठेवावेत, आम्ही याच्यामध्ये सहभागी होऊ आणि त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करू. Thank you.
हार जीत खेळात तर चालूच असते. मी खास पैठणीसाठी नव्हते आले, मला म्हणजे गावातून मला सारिकाताईंनी फोन केला, त्यांच्या आदराखाती मी इथं आले. माझ्याबरोबर काही बायका पण घेऊन आले. एक असं खेळायचं काही निश्चित नव्हतं, पण इथं आल्यानंतर वाटलं की चला आता सगळे खेळतात ते खेळूया. असं वाटलं नव्हतं की मी इथपर्यंत पोहोचल. आयोजकांनी हा कार्यक्रम सावरगाव येथे आयोजित केला, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. असेच कार्यक्रम इतर गावांमध्ये पण राबवावे, जेणेकरून की आपल्यासारख्या ज्या म्हणजे लेडीजला, शेतकरी कुटुंबातील लेडीजला कुठं बाहेर जाता येत नाही, जास्त असं एन्जॉय करता येत नाही, तर त्यानिमित्ताने त्यांना असं एन्जॉय पण करता येईल. सचिन भाऊ हडवळे यांच्या अंतर्गत हा प्रोग्राम इथे बस्ती सावरगाव येथे आयोजित केला आहे, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे. तर मी सगळ्यांना एक विनंती करते की प्लीज त्यांना बहुमताने विजयी करून द्या. धन्यवाद.
जोरदार टाळ्या वाजून या ठिकाणी स्वागत करायचं. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार टाळ्या. शेरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन भाऊ हडोळे मित्र परिवार धालेवाडी तर्फे हवेली सावरगाव जिल्हा परिषद गटाच्या वतीने ही दिली जाणारी तिसऱ्या क्रमांकाची मानाची पैठणी. आता तोंडाला पाणी सुटून काही उपयोग नाही. मी इतक्या वेळ ओरडत होतो सहभागी व्हा, सहभागी व्हा. सरपंच ताई आपल्याला विनंती करतो आपण इकडे यायचं. आपल्या शुभ हस्ते ही वहिनींना साडी प्रदान करायची. पल्लवी गणेश आवटी वहिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या. ही साडी प्रदान करायची आपण यांना.
खाली बसा, चला.
तुम्ही या पुढे या. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. जोरदार टाळ्या.
एक मिनिट, इकडे पहा स्ट्रेट.
वा वा, जोरदार टाळ्या वाजवायच्या.
रेडी? इकडे पहा स्ट्रेट. हा, रेडी. स्माइल दे थोडी.
अर्चनाताईंना विनंती करतो, कुऱ्हेताईंना विनंती करतो, शेरकरताईंना विनंती करतो, हडवळेताईंना विनंती करतो, कोरडेताईंना विनंती करतो, आपण या ठिकाणी यायचंय. आणि ही आजची खऱ्या अर्थाने जी मानाची पैठणी आहे ती या ठिकाणी वहिनींना प्रदान करायची. जसं मी म्हणत होतो, पदरावरती जरतारीचा मोर नाच राहावा, अशाच प्रकारे ही आपल्याला पैठणी पाहायला भेटते. अतिशय सुंदर रंगाची पहा, अतिशय सुंदर असा पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा अशा प्रकारची ही पैठणी आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. आजच्या कार्यक्रमाच्या वहिनी होम मिनिस्टर लय भारी ठरलेल्या आहेत, त्या थोरात वहिनींसाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि त्यांच्या ननंदबाई आता या ठिकाणी त्यांना उचलून घेतात. वा रे पैलवान आला रे पैलवान आला, जोरदार टाळ्या होम मिनिस्टर. वा वा जो आपण सर्वांनी या ठिकाणी भरभरून प्रेम दिला त्याबद्दल मी या ठिकाणी सत्यशील दादा शेरकर युवा मंचाच्या वतीने, त्याचप्रमाणे सचिन भाऊ हाडवळे मित्रपरिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो, हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आपण दिलेल्या प्रेमाला आणि आपण दिलेल्या आशीर्वादाला माझ्या वतीने मानाचा मुजरा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.